नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
अवनीची तिन्ही लोकींची आरस पाणी मी सुंदरा, ही कांती नवसाची, फुलण्याची फुलण्याची माझी अनोखी तऱ्हा. ताऱ्यांची नजर, वाऱ्याचा पदर, ओलिते घर मधात झर, सळाळते झळाळते बिजली जशी अंगभर. रंगाच्या दरबारी मी वीज थिरकणारी, जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी फुलवंती. फुलवंती.
वंडरफुल. जाते जाते नारी शक्ती.
గంట కొట్టి చెప్పుకో, గంట కొట్టి చెప్పుకో, గంటలోనే వస్తానే గండర గండర బాయ్. గంజ కట్టి చెప్పుకో, గాజులెట్టి చెప్పుకో, గాలివాన తెస్తానే గండర గండర బాయ్. గండర బాయ్ గండర బాయ్ గందరగోళంలో పెట్టకమ్మాయ్. గండర బాయ్ గండర బాయ్ గత్తర కౌగిట్ల సుట్టకమ్మాయ్. గండర బాయ్ గండర బాయ్ గందరగోళంలో పెట్టకమ్మాయ్. గండర బాయ్ గండర బాయ్ గత్తర కౌగిట్ల సుట్టకమ్మాయ్.
దెబ్బలు పడతాయి రాజా, దెబ్బలు పడతాయి రో, దెబ్బ దెబ్బ దెబ్బలు పడతాయి రో.
దెబ్బలు పడతాయి రాజా, దెబ్బలు పడతాయి రో, దెబ్బ దెబ్బ దెబ్బలు పడతాయి రో.
विद्यार्थी जीवनामध्ये अभ्यासामध्ये सातत्य ठेवलं तर हमखास यशाला गवसणी घालता येते. यश मिळवताना कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट नसतो. चिकाटी ठेवून स्वतःला सिद्ध करावं लागतं. विद्यार्थी दशेमध्ये आत्मविश्वास, प्रामाणिकपणा, मेहनत, चिकाटी या गोष्टीवर लक्ष ठेवून यश संपादन करावे. सर्व गुण संपन्न अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्याचं काम या आदर्श CBSEमध्ये केलं जाते. ही फार मोठी कौतुकाची गोष्ट आहे. अशा आदर्श शैक्षणिक संकुलात आदर्श नागरिक घडवण्याचं काम ही संस्था करते, असे प्रतिपादन वार्षिक स्नेहसंमेलनाचे प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी विक्रम बांदल यांनी केले. आदर्श CBSE आणि ब्लूमिंग बर्ड यांच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदर्श CBSEचे उपप्राचार्य संतोष मेमन यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांनी शैक्षणिक गुणवत्तेचा क्रीडा क्षेत्रातील शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील म्हणाले, आज या आदर्श शैक्षणिक संकुलाला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण देणारी संस्था आज नावारूपाला आलेली आहे. लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांनी पाहिलेले स्वप्न आज सत्यात उतरताना पाहिल्यानंतर खूप आनंद होतोय. KG to PG शिक्षणाची सोय उभा करण्याचे भाग्य माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळाले, याचा मनस्वी आनंद होतोय. भविष्यामध्ये एखादे medical college, BSc nursing college, कृषी कॉलेज उभा करण्याचा मानस आहे. यावेळी आदर्श CBSE व ब्लूमिंग बर्डच्या बालचमूंचा मनमोहन घेणारा आणि अंगावरती काटे आणणारा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडला. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला संस्थेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणिताताई पाटील, विशालकाका पाटील, सूर्यकांत निकम, सलीम तांबोळी, संदीप साखरे, बापूसाहेब उजागरे, रविराज पाटील उपस्थित होते. संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमाला संस्थेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार उपप्राचार्य संतोष मेनन यांनी मानले. तसेच या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन राजेंद्र कांबळे, संदीप कांबळे, रोहिणी कवारे यांनी केलं. Laxman Patil, 7 Star News, Vita.